मित्रांनो पुन्हा एकदा लाडके तुमच्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
आहे का?
तर ब्लॉग स्टार्ट करते ना. आमचा दीपेश बघू शकतो. दीपेश काय यार, पळू नका पळू नका, थांबा तुम्ही गाईच. बोलते येऊ निसता पळू नको. काय बोलू शकतो बोल ब्लॉगमध्ये.
आम्हाला भूक लागली गाईज, आम्हाला कोण जेवायला देत नाही, जेवायला पण देत नाही.
गाईज, भूक लागली, पोटान काही नाही.
चॅनल आपल्या सबस्क्राईबर करा ना. आपण आल्ला शकता खालती आल्ला आपण पायथ्याशी. सो काय आता दर्शन घेऊ, नंतर भेटू आपण तिथं पुढे. तर असाच तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आपला. तर गाईस चला तर आता पुढे चाललो.
मान आमचाच आहे
सो गाईस कसा वाटते तुला येऊन कारल्याला आपल्या इथं?
गाईज, मान पण पहिला आमचंच आहे, टेन्शन काही घ्यायचं नाही, डायरेक्ट वरती भेटू.
चला तर मित्रांनो झालेली आपली सुरुवात, आपली पब्लिक आलेली आहे, बघू शकता गाईच. चला सुरुवात झाली आपली, मस्त दर्शन घेवायचं. किती गर्दी आहे, रास गर्दी आहे. अ दीपेश कसा घेतला दर्शन? ओके मध्ये ना? कसा फास्ट झाला क्लास. आता फोटो काढू मस्तपैकी. बघू शकता गाईस किती गर्दी आहे बघा, लय गर्दी आहे, लय गर्दी, रास गर्दी. तर गाईज तर कसा वाटतंय? लय भारी वाटतंय. आता यांना विचारू आपण कसा भारी वाटतंय. अ इकडे या, आखरी या, कसा वाटतंय तुम्हाला दर्शन घेतला?
कडक भारी वाटतो गाईज, एकदम सुकून.
मस्त दर्शन घेऊन एकदम मन शांत आणि मोकळे झालेलं आहे.
आता आपण नाश्ता करायला जाऊ, नाश्ता करायला गेल्यावर भेटू. आता फोटोशूट करतो थोडा. Let's go. झाला आपलं दर्शन मस्तपैकी. तर आता आपली पब्लिक मस्त फोटो बिटो काढू. तर आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. Let's go. आम्ही कसं आता उतरतो मस्तपैकी.
मग
हा खाली गेलं ना. चला तर काय आता खाली जातो ना आम्ही मस्तपैकी, जेवू बिवू ना मग भेटू, म्हणजे जेवायच्या इथे भेटू. चला चला लवकर जातो, नाही तर भाकऱ्यांचा एकदम काय होईल,
लवकर वन साइड लुक
डायरेक्ट राडा होईल भाकऱ्यांचा. म्हणून जाऊन मस्तपैकी जेवतो, नंतर भेटतो तुम्हाला. Let's go. So guys आलेले आहे, कसा वाटतंय?
चला ना झाडाखाली
उन्हातून तापून आलेला आहे गाईज. चला जावा जा.
दोन बॅनर काढते सफेद, दोन पावलं चालली नाही.
तू काय बोलू शकतस?
मी काय नाही मला
सो गाईज वहिनी आल्या, वहिनीच्या भांडणात आल्या. वहिनी काय कटाळल्या?
कशाला नाही पाय बघा हे बघा.
अरे कशी बघली मग?
जेवण करू मस्तपैकी, लय मरणाचा ऊन लागतंय. बघू आता खाली आल्यावर मस्तपैकी शूट
बघलं नाही.
अरे सावकाश जरा, तो तो कालावाला खेचून देत नाही.
घेते. जेवते. रास भूक लागली, रास भूक लागली मला, सगळ्यांनाच भूक लागली, मलाच नाही.
दरवाजा उघडा.
आनंद मनान भैलाय आज सणाचे दिसाला, आज सणाचे. तुझ्या हातानं घालीन हिरवा तुरा आपल्या लग्नात.
दिसाला नवस करून देवाला भरी कुंकू तुझे माथ्याला, नवस करून देवाला न भरी कुंकू तुझे माथ्याला. आयलाय ग आयलाय ग नारळ पुनवेचा, मनी आनंद भावना मोल्याचे दुनियेचा. गण आयलाय ग आयलाय ग नारळ पुनवेचा, मनी आनंद मावना मोल्याचे दुनियेचा. अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाच्या पूजेला, हात जोडून नारळ फोडून देऊया दर्याला. गण आयलाय ग. मी हाय कोली चोरीला डोली ग मुंबईच्या किनारी, मारतील कोली न हाणल्यान डोली ग चल जाऊ बाजारी. कुणी जा
आना मुकुनी लाला गजीव हा वेडा तुझ्या झाला आणि पाचे कुणी लावा.
बोल बाई दावा.
बोला बाई तावा. दुधाची ओला मुंबई. ए गाडी थांबव तेल घ्यायला. कुणाची केला जरी दंगा मला येऊन जरी सांगा, त्याच दाविना मी ग इंगा नका पंढरपूर श्रीराम.
आता उतरलेला आम्ही, कसा वाटतंय?
एकदम कडक.
चला तर आता रूम बीम आम्ही बुक केलेला आहे मस्त पैकी. आता रूम मध्ये जाणार आम्ही आणि मस्त बघू. तर आता फ्रेश दिस होतो. तर आपल्या ब्लॉग मध्ये असेच तुम्ही कंटिन्यू होता.
कुणाचा फोन पोचलाच काय बोलतो तो बोल जिजामाता असतं.
चला कसा वाटतंय? चला मस्त आहे. पण चालून वरती चारलाय. अरे बाबा लुडाकशील लुडाकशील दाद्या.
सुपरमॅन झालाय.
सुपरमॅन झालाय बघू शकता. आता मस्तपैकी आम्ही सगळा काढतो. पब्लिक आमची नुसते पब्लिक नुसता राडा. तर तुम्ही ब्लॉग असाच कसा कंटिन्यू करा, पुढं पण मजा आहे आपली ब्लॉगमध्ये.
नुसता झुंबू जातो.
झुंबू चुकू
जिमला चला जिमला.
यमी यमी आमची मम्मी. Bye bye. कसा वाटतंय तुला?
बाई बरं वाटतं.
तुला कसा वाटतंय?
मला मस्त वाटतंय. डेअरी मिल्क खाता.
नाही नाही नको.
थंडा पितो भैया.
तुला कसा वाटतंय बाबू?
मला भारी वाटते भारी.
बोल, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा सोबत. हे करू नका रे तुम्ही.
सगळा सामान उतरवतान पोरा ना आमचा दीपेशला लय कटलवतान सो गायज. आणि यो कॅचर मॅन कॅचर.
उतरव उतरव बाबा उतरव, तू किंगूस हास. तर ब्लॉग असाच तुम्ही आपला कंटिन्यू करा. तर काय उतरताना पारला तर दहावीचं पेपर इथंच बुकतीन, म्हणजे हांडी भांडी सबन फुटतीन. सगळाच कपला उतर उतर कॅच घे कॅच.
हॅलो गाईज, आता आमची जेजुरीला एंट्री झालेली आहे.
ना आतमध्ये आतमध्ये कसा आतमध्ये आता कशी टिंगल करते जुंबू चुकू क्या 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 कहना क्या चाहते हो.
याला झोप भेटली नाही तो यारा झालेला आहे गाईज.
गाईज बघा कामाला लावलाय, घरून कधी काम करायला म्हणून आता काम करायला लागतंय. काय सांगू तुम्हाला, भांडी भांडी सबन फुटते. त्याला आता रूम बघते. तर असंच तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा, फुल एन्जॉय. मित्रांनो आता आंघोळ विंघोळ केले ना आलेलो आहो आम्ही आणि मला बड्डेला विश केला ज्याने ज्याने त्याला thank you so much. काय रिप्लाय दिला नसेल तर राग मानून घेऊ नका, रिप्लाय सगळ्यांना भेटेल लास्ट टेन्शन घेऊ नका. तर आता आम्ही जेजुरीला आलो ना हो, आता गड चढत आहोत पहिले पायरीवरशी. तुला कसा वाटतंय?
एकदम मस्त वाटतं गाईज.
नुसता मस्तच वाटतंय.
लाईक केला नाही तर आम्हाला खूप राग येतो.
याचे रातचे काय आहे ते याचे दोन दिन साटकन कान फडान. तुला काय वाटतंय?
सकाळच्या मना पाच वेळा उठवलाय, डवलं
अं,
झोपलं झोपलं.
दुखायला लागलं, झोप नाही झाली.
चला तर आता चढू मस्तपैकी न थोडा हां लाईक करा, सबस्क्राईबर करा न असं तुम्ही ब्लॉग असा कंटिन्यू करा.
लाईक केला नाही तर आम्हाला राग येतो.
चला हो इकडं. तर मित्रांनो आम्ही आलो फायनली आपल्या गडावर. म्हणजे बघू आता मस्तपैकी दर्शन बिर्शन घेतो मस्तपैकी. आता तुम्ही ब्लॉग आपला कंटिन्यू करा. काही माणसाच गायब झाली बघू आम्ही माणसा गायब आता चल माणसाच गायब झाली. नाही. माणसा माणसा
सकाळी.
तर गाई आता दर्शन कसं घेतील बघा. तुम्ही पण घ्या दर्शन.
असाच ब्लॉग कंटिन्यू करा. चला आता आपली मंडळी दाखवतो तुम्हाला कुठे पण. चला तर मित्रांनो, आपली नवीन जेजुरी बघितली, आता जुने जेजुरीवर चाललो. तर ब्लॉग असाच कंटिन्यू करा. <laughs> वहिनी फॉर्मला आई दरम्यान काय बोलत नाही. टिंगू फॉर्मला आहे, काय बोलू शकतो टिंगू? आऊ दे. चला तर आता वरती चढतून मस्तपैकी. आता दादा सगळा शूट घेईल, मी नाही गावतो. हो दादा घे.